नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प कक्ष मुंबई तसेच कृषी विभाग महाराष्ट्र शासनद्वारा सर्व शेतकरी बंधूंचे हार्दिक स्वागत. आज आपण बघणार आहोत टोकन यंत्राच्या सहाय्याने लागवड पद्धत. तर शेतकरी बंधूंनो, पारंपरिक शेती करताना आपण सोयाबीन सारखं बियाणं असेल, हरभरा सारखं असेल, मक्का असेल, कापूस असेल तर भरपूर प्रमाणात बियाणं आपण लागवड करत होतो. मात्र टोकन यंत्राच्या सहाय्याने आज आपण भरपूर साऱ्या पिकामध्ये आपले बियाण्याची बचत, वेळेची बचत करून आपला उत्पादन खर्च सुद्धा कमी करून उत्पादन सुद्धा वाढवले आहे. विशेषतः सोयाबीनसाठी अगोदर पारंपरिक पद्धतीने आपण पस्तीस किलो सोयाबीन लागवड करत होतो. मात्र टोकन यंत्राच्या पद्धतीत अशा पद्धतीत आपण एकरी बारा ते पंधरा किलोमध्येच सोयाबीन लागवड करत आहे. तसेच हरभरासारखं पीक असेल, डॉलर काबुली चना, तर हा तेवीस किलो प्रति एकर डॉलर हरभरा लागवड केलेली आहे. तसेच एकरी सहा किलो मक्का लागवड ह्याच टोकन यंत्राने केलेली आहे. तसेच कापूस सारखं पीक असेल तर ह्या टोकन यंत्राच्या सहाय्याने सुद्धा आता शेतकरी बंधू आपले ह्या नुसारच लागवड करीत आहेत. सांगायचं म्हणजे टोकन यंत्र केव्हा चालवायचं आहे, पुरेशी वापसा असली तेव्हाच आपण ह्या टोकन यंत्राचा वापर करणार आहोत. शेतकरी बंधूंनो, सर्व पिकामध्ये टोकन यंत्राचा वापर बैलचलित, ट्रॅक्टर चलित आणि आपल्या शेतकरी बंधूंनी वेगवेगळे जुगाड तयार करून आमच्या बुलढाणा जिल्ह्यात यावर केलेले आहे. अशीच माहिती आपण तांत्रिक माहिती आणि शेतकरीच्या माध्यमातून माहिती आपल्या येणाऱ्या तेरा फेब्रुवारीला नानाजी देशमुख संजीवनी प्रकल्प आयोजित वेबिनारमध्ये आपण सर्व मार्गदर्शन कर ऐकणार आहोत. त्यासाठी मी महेश जाधव, तंत्रज्ञान समन्वयक, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प बुलढाणा विशेष मार्गदर्शन करणार आहे. त्यासाठी आपण सर्व शेतकरी बंधूंनी, कृषीताईंनी, गावागावातील इतर शेतकऱ्यांनी सुद्धा आपल्या वेबिनारमध्ये जॉईन व्हावे आणि प्रकल्पाच्या माध्यमातून दिलेल्या बऱ्याचशा तंत्रज्ञानाची जाणीवपूर्वक आपण माहिती जाणून घ्यावी, त्यासाठी आपल्याला विनंती करतो. जय जवान, जय किसान.